मंडळी नमस्कार. शेती मातीसाठी राबणाऱ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी सुभाष सुतार आपल्या लोकसंवादच्या व्यासपीठावर स्वागत करतो. विषय आहे शेतीच्या संदर्भातला आणि दादा लाड यांच्या तंत्रज्ञानाचा. आता दादा लाड यांनी कापसाच्या संदर्भात गळफांदी आणि फळफांदी हे संशोधनातून उभं केलेलं एक नवं तंत्र आज महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी अतिशय उपयोगी असं पडतंय. खरं म्हणजे आता मराठवाड्यातले शेतकरीसुद्धा आता गळफांदी आणि फळफांदी हे कापसाच्या संदर्भातलं तंत्रज्ञान समजून घेत आहेत. आणि आता कापसाची वाढ चांगल्यापैकी झालेली आहे. ज्यांनी सात जून या दिवशी कापूस लावला त्यांच्या शेतामध्ये आता गळफांदी काढायचं काम सुरू झालेलं आहे. ज्यांच्या कापसाला अजून वेळ आहे म्हणजे चाळीस आणि पन्नासव्या दिवशी गळफांदी आपल्याला लक्षात येते. आता गळफांदी आणि फळफांदी हे दोन कापसाच्या झाडाचे प्रकार आहेत. हे प्रकार आणि हे कापसाच्या संदर्भातलं अतिशय महत्त्वाचं तंत्र आपल्याला सांगितले ते आदरणीय दादा लाड यांनी. आणि हे दादा लाड यांचं तंत्र आता शेतकरी आत्मसात करतायत. खरं म्हणजे अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी नवी संजीवनी म्हणून या तंत्राकडे जर पाहिलं आणि तसा जर आपण उल्लेख केला तर हे दादा लाड यांचं तंत्र शेती मातीसाठी राबणाऱ्या गोरगरीब शेतकऱ्यांसाठी, अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी अत्यंत उपयोगी आणि खिशामध्ये पैसा येणारं हे तंत्रज्ञान आहे. अगदी सोपी पद्धत, मात्र मेहनतीनं आपण या शेतीला जवळ करू शकतो, फुलवू शकतो आणि दादा लाड यांच्या तंत्रानं आपण या शेतीमध्ये सोनं पिकवू शकतो. असं हे तंत्र दादा लाड यांचं आहे. सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता शेतीमित्र आणि उद्योजक ज्ञानेश्वर पुंड यांच्या मी शेतात गेलो होतो. तिथं आता गळफांदी काढायचं काम सुरू आहे. आता आपण जी शेती पाहतो आहोत ही शेती आहे कापसाची. जवळपास आठ दहा एकरवर हा कापूस आहे. एस आर टी पद्धतीनं ज्ञानेश्वर पुंड यांनी ही शेती फुलवल्याचं आपल्याला दिसतंय. आता एस आर टी पद्धत म्हणजे काय, तर सात जूनच्या आधी ज्ञानेश्वर पुंड यांनी बेड तयार करून ठेवले. योगायोग असा की यावर्षी वेळेवर पाऊस पडला. ज्या दिवशी कापूस लागवड सुरू होती त्याच दिवशी म्हणजे पुढे कापूस आणि पाठीमागून बीजनाशक फवारणी त्यांनी केली. आता हे एस आर टी तंत्र आहे, हे थोडं समजून घेणं आवश्यक आहे. आता तुम्हाला एक आश्चर्याची बाब सांगतो. ही जी आता आपण शेती पाहतो ही शेती आठ दहा एकर आहे. एस आर टी पद्धतीने त्यांनी लागवड केली, मात्र या शेतीमध्ये एकदाही खुरपण झाली नाही, टुरपण नाही, खुरपण नाही, पाळी नाही, काही नाही. ना पाळी झाली, ना खुरपण झाली, ना टुरपण झाली. त्यामुळं या तंत्रज्ञानाला समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आता तुम्ही पाहताय कंप्लीट दोन महिने होत आहेत आणि आता त्यांनी गळफांदी काढायला सुरुवात केलेली आहे. आता गळफांदी गळफांदी कशी ओळखायची असा प्रश्न शेतकरी बांधवांना पडू शकतो. गळफांदी ओळखणं अत्यंत सोपं आहे. एका तासामध्ये तुम्हाला प्रत्येक झाडाची गळफांदी, फळफांदी लक्षात यायला फार काय असा वेळ लागत नाही. आता गळफांदी ही टाकाऊ असते, ती काढून टाकावी लागते आणि ती काढलीच पाहिजे असं दादा लाड सांगतायत, तर उत्पादन वाढतं. त्याचबरोबर केव्हा शेंडे खुडायचे, म्हणजे प्रत्येक झाडाचा केव्हा शेंडा खुडायचा आणि गळफांदी केव्हा काढायची, हे एक तंत्र आहे. आता गळफांदी कशी ओळखायची, तर गळफांदी ही जमिनीपासून एक दोन इंचावर आपल्याला दिसते. गळफांदीला एक दोन फुलं येतात, मात्र ते लांब असतात आणि गळफांदीला शेंडा असतो. हा शेंडा आणि गळफांदीला आलेले एक दोन फुलं हे काही कामाचे नसतात, म्हणजे त्याला बोंड येतात, मात्र ते बोंड काही कामाचं नसतं, कारण गळफांदी सर्वात जास्त अन्नद्रव्य खाते आणि एक दोन बोंड म्हणजे कापसाचं एक दोन बोंड देते, मात्र सत्तर टक्के अन्नद्रव्ये ती एकटी गळफांदी खाते आणि त्यामुळं ही गळफांदी काढायची आहे. गळफांदी काढण्याचा जो दिवस आहे तो चाळीस आणि पन्नास. गळफांदी केव्हा लक्षात येते? चाळीस आणि पन्नासव्या दिवशी ती आपल्याला बरोबर लक्षात येते. बरं, आणखी उशीर जरी झाला तरी काही अडचण नाही, मात्र गळफांदी शेतकरी मित्रांनी काढली पाहिजे असं आवाहन दादा लाड यांनी केलेलं आहे. गळफांदी काढायची आणि शेंडे खुडायचे हे महत्त्वाचे दोन कामं शेतकरी मित्रांनी करणं आवश्यक आहे. शेंडे कधी खुडायचे? आता शेंडा कधी खुडायचा? तर शेंडा हा उशिरा खुडायचा आहे, म्हणजे कमरेपर्यंत छातीपर्यंत कापूस आला की प्रत्येक झाडाचा शेंडा खुडायचा आहे आणि त्याला जी लागलेली बोंड आहे ती पोसायला सुरुवात होते. आणि त्यामुळं पहिल्यांदा काय करायचं तर आपल्याला गळफांदी काढायची. गळफांदी कशी ओळखायची? जमिनीपासून एक दोन इंचावर असते, आकाशाकडे जायचा प्रयत्न करते. त्या गळफांदीला शेंडा असतो, गळफांदीला लांब फूल लागलेलं आपल्याला दिसतं. या गळफांदीला पाते लागलेले असतात, मात्र ती लांब लागलेली असतात आणि त्याला शेंडा असतो. त्यामुळं ही गळफांदी अगदी आरामात कट करायची आहे. गळफांदी कट करण्यासाठी एक कटर वापरायचा आहे, जे आपल्याला बाजारात सहज उपलब्ध होऊ शकतं. तर असं हे तंत्रज्ञान आहे. आत्ता ज्ञानेश्वर पुंडे यांच्या शेतामध्ये जवळपास आठ ते दहा एकर कापूस आहे आणि याच कापसाच्या शेतामध्ये आता गळफांदी काढायचं काम जोरात वेगाने सुरू आहे. थोडा उशीर झाला असला तरी अगदी तुम्ही पहा, खुरपण टुरपण नसलेलं हे शेत आहे. एकदाही या शेतामध्ये पाळी घालण्यात आलेली नाही. एस आर टी पद्धतीनं या शेताला ज्ञानेश्वर पुंडे यांनी आपल्यासमोर उभं केलेलं आहे. अगदी सोपं तंत्र आहे, फक्त समजून घेणं आवश्यक आहे. ज्या शेतकऱ्यांनी या तंत्राशिवाय कापूस लावलेला आहे, ज्ञानेश्वर पुंडे यांचा हा जो कापूस आपण पाहतोय तो आहे तीन बाय एक. ही दादा लाड यांची पद्धती त्यांनी वापरलेली आहे. कोणत्याही परिस्थितीत ते गळफांदी पूर्णतः काढणार आहेत आणि शेंडे खुडणार आहेत.
त्यामुळे हे दादा लाड यांचं तंत्र समजून घेणं आवश्यक आहे. आता गळफांद्या काढण्याचे दिवस आहेत, कारण कापूस बराच वर आलेला आहे. अशा सर्व शेतकऱ्यांनी गळफांदी काढायची आहे. गळफांदी ही जमिनीपासून एक दोन इंचावर असते, मी पुन्हा पुन्हा सांगतोय. आणि ही गळफांदी अगदी सहज आपल्याला ओळखू येते. तिला शेंडा असतो आणि या गळफांदीला जे फुलं असतात या गळफांदीला जे फुलं असतात किंवा जे पाते लागलेले असतात ते अगदी शेवटच्या टोकाला असतात आणि ते एक दोन असतात. परंतु जे आपण अन्नद्रव्य टाकतो ते अन्नद्रव्य सगळ्यात आधी गळफांदी गडप करते किंवा खाते आणि सत्तर टक्क्याच्या वर ही अन्नद्रव्य खाणारी गळफांदी आहे. काही व्हरायट्या अशा आहेत की त्या झाडांना फक्त एक किंवा दोन गळफांदी येते किंवा एकच आलेली आपल्याला दिसते. आणि काही व्हरायट्या अशा आहेत की ते झाड खूप वाढलेलं आपल्याला दिसतं, मात्र त्यांना दोन तीन चार एवढ्या गळफांद्या आलेल्या असतात आणि त्यामुळं शेतीमध्ये जे उत्पादन आपल्याला पाहिजे तसं येत नाही. त्याची कारणं अशी आहेत की गळफांद्या वाढतात, मात्र त्या गळफांद्याला एक किंवा दोन बोंड असतात आणि ते बोंड फार कमी वजनाचे असतात. आणि त्यामुळं शेतकरी मित्रांनो आणि त्यामुळे शेतकरी मित्रांना एक विनंती आहे लोकसंवादच्या व्यासपीठावरून, तुम्ही दादा लाड यांच्या तंत्रानुसार गळफांदी काढायला सुरुवात करा. या संदर्भामध्ये काही अडचणी असतील, काही प्रश्न असतील तर निश्चित कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगा, कळवा किंवा प्र किंवा प्रत्यक्ष फोन केला तरी चालेल. मात्र गोरगरीब शेतकऱ्यांच्या समृद्धीसाठी दादा लाड यांचं तंत्र अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्यामुळं गोरगरीब शेतकरी, त्याचबरोबर अल्पभूधारक शेतकरी यांनी जर कापूस लावला असेल तर निश्चित या कापसाची गळफांदी, फळफांदी यावर आपण काम करणं महत्त्वाचं आहे. गळफांदी कापायची आहे. शेंडा केव्हा खुडायचा तर हलकी जमीन असेल तर कमरेपर्यंत तो कापूस येऊ द्यायचा किंवा थोडा त्यापेक्षाही जास्त आलेला चालेल. त्यानंतर मध्यम जमीन असेल आपली तर ती कमरेच्या वरती आलेल्या कापसाला आपण शेंडा खुडायचा आहे. ज्या शेतकरी बांधवाची भारी जमीन असेल त्यांनी मात्र छातीपर्यंत कापूस येऊ द्यायचा, त्यानंतर मात्र या कापसाची वाढ होऊ द्यायची नाही. हे तंत्र खूप महत्त्वाचं आहे. त्याचा शेंडा कोणत्याही परिस्थितीत कापायचा आहे, खुडायचा आहे आणि गळफांदी काढायची आहे. दादा लाड यांचं म्हणणं असं आहे की एकरी तीस क्विंटल कापूस व्हायलाच पाहिजे, पण केव्हा? जेव्हा तुम्ही गळफांदी कापाल. पण हे केव्हा घडणार आहे? जर तुम्ही गळफांदी कापली आणि योग्य वेळेत तुम्ही शेंडे खुडले आहे, ती खताची मात्रा द्यायची आहे, खुरपण करा, टुरपण करा, त्याचबरोबर पाळ्या घाला. जे तुमचं रेग्युलर आहे ते रेग्युलर राहू द्या, परंतु गळफांदी कापा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तो लाईक करा, शेअर करा आणि शेतकरी मित्रांना पाठवा. Loksamvad Beed.